नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत. मिसळ बनवण्यासाठी इथे मी पाव किलो मटकी अशी मोड काढून घेतलेली आहे आणि ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर आता सुरुवातीला आपल्याला मटकीमध्ये मीठ घालायचं. आपण सुरुवातीला सगळ्याच्या आधी मटकी शिजवून घेणार आहोत त्यासाठी, आणि असं अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि एक तांब्या पाणी घालूया. याच्यात आपण नंतरही पाणी घालणार आहोत आणि याच्यातच आपल्याला एक पळी असं तेल घालायचं, म्हणजे मटकी पटकन अशी शिजवून येते. ही सगळ्यात सुरुवातीची प्रोसेस आहे आपली. आता मटकी आपण अशीच गॅसवर ठेवूया आणि शिजवून घेऊया. मटकी आपल्याला आता 2 ते 3 मिनिट अशी शिजवून घ्यायची. मटकीला आपल्याला फोडणी द्यायची गरज लागत नाही. आता आपण मटकी दुसऱ्या गॅसवर शिजवायला ठेवूया. तिथपर्यंत आपण एक मिसळसाठी वाटण तयार करूया. मिसळचं वाटण बनवण्यासाठी पहा, इथे अर्धी वाटी अर्धी करवंटी असं मी सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि इथे 1 चमचा खसखस आणि 2 चमचा पांढरे तीळ. तर आता हे साहित्य आपण भाजून घेऊया. तवा तापलेला आहे, तर आता आपण खोबरं भाजून घेऊया. खोबरं आपल्याला मध्यम गॅसवरच भाजायचं, जास्त गोल्डन असं होऊ द्यायचं नाही. खोबरं आपलं भाजलेलं आहे, तर आता आपण ते काढून घेऊया. त्याच्यात आपल्याला तीळ भाजून घ्यायचे. थोडेसे तीळ असे तडतडले की मग आपण त्याच्यात खसखस घालूया आणि मग लगेच गॅस बंद करायचा. गरम तव्यावर मग ती खसखस भाजून जाते. तीळ आपले चांगले तडतडलेले आहेत, तर याच्यात खसखस घालूया आणि गॅस बंद करूया. आणि तीळ आणि खसखसही आपले भाजलेले आहेत, तर आता आपण खोबऱ्यातच आपल्याला ते काढून घ्यायचे. हे पहा, आपली मटकी ही चांगली आता शिजलेली आहे. तर आता आपण गॅस बंद करूया आणि मसाला मिक्सरला वाटून घेऊया. आता हे आपलं थंड झालेलं आहे, तर आता आपण मिक्सरला लावूया आणि हे आपल्याला पाणी टाकून असं बारीक वाटून घ्यायचं.
इथे पहा, एक आल्याचा तुकडा असं चेचून घेतलेला आहे आणि लसूणची एक मोठी कांडी अशी सोलून घेतलेली आहे आणि कोथिंबीर घेतलेली आहे भरपूरशी. तर कोथिंबीर आणि हे आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं, याच्यात आपल्याला पाणी नाही घालायचं. इथे आपलं वाटण तयार झालेलं आहे. हे पाणी टाकून अशा प्रकारे मी बारीक एकदम केलेलं आहे आणि हेही आपली बारीक पेस्ट अशी तयार झालेली आहे. तर आता आपण मिसळसाठी सुके मसाले पाहूया. आणि इथे पहा, आपण मटकी शिजवताना हळद घातलेली, त्यामुळे इथं मी अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. 2 चमचे असा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे, कारण आपण कोल्हापुरी मिसळ बनवत आहोत म्हणून. आणि इथे मी 2 चमचे असं मिसळ मसाला घेतलेला आहे आणि एक मोठा कांदा चिरून असा बारीक घेतलेला आहे. आणि आपण मटकीतही मीठ घातलं होतं म्हणून मीठ चवीपुरतं वापरायचं. आता टोप गरम झालेला आहे, तर याच्यामध्ये आपण 2 पळ्या तेल घालूया. मिसळला जरा तेल जास्तच वापरायचं, म्हणजे कट असा चांगला येतो. आणि तेल थोडं गरम झालं की आपल्याला त्याच्यात कांदा घालायचा आणि ह्या तेलावर कांदा असा मस्त गोल्डन रंग येईपर्यंत आपण फ्राय करूयात. कांदा बऱ्यापैकी फ्राय झालेला आहे. तर आता आपण हे लसूण, कोथिंबीर आणि आल्याची पेस्ट तेलात फ्राय करूया. ही कांद्यासोबत अशी मस्त फ्राय करून घ्यायची. आता हे वाटण आपण तेल सुटेपर्यंत मस्त फ्राय करून घेऊया. मसाल्याला आपल्या चांगलं तेल सुटलेलं आहे. तर आता आपण हे सुके मसाले याच्यात मिक्स करूया आणि हेही मस्त तेलावर असे फ्राय करून घेऊया. हेही मसाल्यात आपल्याला 2 ते 3 मिनिट असे फ्राय करून घ्यायचे. आणि ह्याच्यातच आपल्याला मीठही घालायचं आहे. मीठ आपण आधी घातलेलं होतं त्यामुळे मीठ मापात घालायचं. आणि याच्यात आपण काही मटकीही घालणार आहोत. थोडीशी मटकी आपल्याला शिल्लक ठेवायची, एवढीशी मी अशी शिल्लक ठेवलेली आहे. ही आपल्याला मिसळ खाताना वापरायची.
आणि आता आपल्याला जेवढं मिसळीत हवं तेवढं पाणी टाकून घ्यायचं, कारण ही मिसळ मी 5 ते 6 जणांसाठी पोटभर अगदी होईल एवढी बनवत आहे, त्यासाठीचं हे सगळं माप आहे. आता मस्त मिसळीला उकळी येऊन देऊया. मोठ्या गॅसवर उकळी आणायची आणि नंतर 2 ते 3 मिनिट असं मंद गॅसवर शिजवून द्यायचं. मिसळीला आपल्या कटही छान आलेला आहे आणि कांदा लसूण मसाल्यामुळे रंगही असा छान आलेला आहे.
आता आपल्या मिसळीच्या कटाला चांगली उकळी आलेली आहे. तर आता आपण गॅस कमी करायचा आणि 2 ते 3 मिनिट असा कमी गॅसवर मस्त असा कट शिजवून घ्यायचा. हे पहा, मस्तच आपला कट, कोल्हापुरी मिसळचा कट असा मस्त झालेला आहे.
हे पहा, 2 ते 3 मिनिट झालेले आहेत आणि आपल्या मिसळचा कटही मस्त शिजलेला आहे. तर आता आपण गॅस बंद केलेला आहे आणि हे पहा, मस्त आपला आता मिसळचा कट असा तयार झालेला आहे. आणि कोल्हापूरच्या मिसळचं एक वैशिष्ट्य सांगायचं म्हटलं तर कोल्हापूरच्या मिसळमध्ये फरसाणा नसतो, त्यांचा स्पेशल शेव चिवडा आणि स्लाइस ब्रेडच असतात. आणि हे पहा, मस्त आपली आता खाण्यासाठी तयार झालेली आहे चटपटीत अशी कोल्हापूरच्या मिसळचा कट खाण्यासाठी तयार आहे आपली कोल्हापुरी झणझणीत मिसळ.
आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.